नमस्कार भावानो, आज झालेल्या लेंगरे मैदानाचा विषय तर तुम्ही बघितलाच असाल. आपल्या विठ्ठल नानांचा तेजा आज ह्या मैदानात मित्रांनो गटपास झाला आणि राहिला विषय सेमीचा. सेमीला मित्रांनो हार झाली, पण क्वार्टर फायनलसाठी गाडी आलेली आहे मित्रांनो. आज गुलालात गाडी आलेली आहे तेजाची सुद्धा. विठ्ठल नाना स्वतः ड्रायव्हर होते. नक्की विषय काय झाला तर सेमीला मित्रांनो विषय असा झाला, अर्धा फुटाचा सुद्धा फरक पडला नाही मित्रांनो. एवढ्या फरकानं हार झालेली तेजाची. ह्याला हार म्हणत नाहीत मित्रांनो. हार कशाला म्हणतात? जर फरक भरपूर असेल तर त्याला हार म्हटली जाते. आजचं मैदान बी सुंदर झालं मित्रांनो. चांगल्या मैदानात चांगली तेजानं बाजी मारली. काल सुद्धा तुम्ही बघितलं बकासूर आणि आपला मथुर यांची सुद्धा जोडी काल क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली मित्रांनो. आता असं झालंय की बैल डबल फॉर्ममध्ये यायला चांगला गुलालच भेटत नव्हता, ते आता गुलालात यायला लागले. ती जागा काय लांब नाही, जी जागा जी त्यांनी ठेवली होती मित्रांनो, ज्या जागेसाठी ते मांडले जातात ती जागा आता लांब राहिलेली नाही. मला आता असं वाटतंय पुढच्या येणाऱ्या मैदानामध्ये बकासूरचा तर एक नंबरला गुलालात येणारच आहे मित्रांनो, आणि आपल्या विठ्ठल नानांचा तेजा सुद्धा मित्रांनो गुलालात राहील. राहिला विषय काल झालेल्या मैदानाचा, तर काल झालेल्या मैदानावर मला तर असं मनापासून वाटलं मित्रांनो की विठ्ठल नाना स्वतः ड्रायव्हर असते तर हा विषय घडला नसता, पण सांगता येत नाही मित्रांनो, काहीही घडू शकतं. आजच्या मैदानात तुम्ही बघितलं विठ्ठल नाना स्वतः ड्रायव्हर असून सुद्धा आजच्या मैदानात सुद्धा थोडेसे अर्धा फुटानं का म्हणा पण हार झाले मित्रांनो. थोडासा निकाल कसा असतं, कॅमेऱ्याचा आधार घेऊन हा निकाल देण्यात आला. आटे आणि तटीची लढत झाली मित्रांनो. ह्या निकालात सुद्धा लढत जबरदस्त झाली. विठ्ठल नानाने आणि तेजाने सुद्धा मित्रांनो जबरदस्त असं लढत केलेली आहे मित्रांनो. जीवाची बाजी लावतो असं म्हटलं तर काही वाईट नाही. मालकानं आणि नंदीनं दोघांनीही सुद्धा भरपूर प्रयत्न. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. धन्यवाद.